उभ्या महाराष्ट्राला हेवा वाटेल अशा प्रकारचा सांस्कृतिक पारंपरिक कलेचा वारसा जपणाऱ्या पलेत्यांच्या नाचाची परंपरा दापोली तालुक्यातील केळशी आतगाव ग्रामस्थांनी कायम ठेवली आहे. या ठिकाणी ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने हा नाच जोपासत आहे. सोमवारी एक सप्टेंबर रोजी गावात पलेत्यांच्या नाचाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. ग्रामस्थांनी एकत्र येत पलेत्यांच्या नाचाचा सहभागी होत आनंद लुटलाय. या प्रसंगी हातात पेटत्या मशाली घेऊन ग्रामस्थांनी ढोल सनईच्या तालावर धरलेल्या ठेक्याने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. हिंदू धर्मामध्ये वर्षभरात साजऱ्या होणाऱ्या धार्मिक सणातील पारंपरिक पद्धती या पूर्वपार चालत आलेल्या असून आज देखील तेवढ्याच आनंदाने जोपासल्या जात आहे. गौरी पूजनाच्या दिवशी केळशी आतगावमध्ये पलेत्यांच्या नाचाचा कार्यक्रम पार पडतो. हा नाच पाहण्यासाठी कोल्हापूर, सांगली, मुंबई, ठाणे, नाशिक या शहरातून नागरिक देखील मोठ्या संख्येने दाखल होत असतात. लोक हातात पेटत्या मशाली घेऊन ढोल सनईच्या तालावर नाचत गात श्री कालभैरवाचं दर्शन घेऊन आपल्याला आळीत गौरी समोर नाचताना दिसत आहे. प्रत्येक आळीचे पथक पेटत्या मशाली हातात घेऊन रस्त्यावरती येतात. तेव्हाच्या काळोखातील पेटत्या मशालींचं विहंगमय दृश्य डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं असतं. पेटत्या मशाली घेऊन गोविंदांसारखे अनेक आळीतील मेळ एकमेकांसमोर येतात. मात्र कुठल्याही पोलीस बंदोबस्ताशिवाय हे लोक म्हणजेच पथक गुन्ह्या गोविंदाने नाचत असतात. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची नोंद देखील या आळीतील लोक घेतात. स्वातंत्र्य प्राप्ती पूर्वीपासून सुरू असलेला हा नाच आज रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी गावात प्रसिद्ध आहे. या आणि याच नाचाचं प्रात्यक्षिक पाहिल्याशिवाय या पर्वणीची मजा देखील लुटता येत नाही. आजवर हा नाच पाहण्यासाठी केळशीतील आतगाव परिसरात साहित्यिक, आमदार, खासदार, सामाजिक पुढारी येऊन गेले, तरी देखील आठवण आली ती पुन्हा ते या कार्यक्रमाला हजेरी लावतात. मात्र या परिसरात पलितांच्या नाचाचीच प्रसिद्धी झाली आहे. हा नाच शिस्तबद्ध असल्याने एकेवेळी मजा अनुभवास मिळत आहे.